ए, कितवीला आहे रे तू?
अंगणवाडीत आहे मी.
What is your name?
आपलं नेम लय एक नंबर आहे. तुम्ही कधी लाव पोरग उभा करा, त्याला एका दगडाच्या डोक्यात खाली पड. हा, दादू म्हणजे साधा माणूस नाही, हिरो आहे हिरो. मी त्याच्याकडे पाहिलं, तिने माझ्याकडे पाहिलं, असं पाहता पाहता माझ्या आयुष्य गेलं. त्याच्यानंतर तो ना तुम्हाला सांगतोय, उलट्या धंद्यात पडा पण प्रेमात पडू नका. हे अवघड असतं बाबा, माझं विशेष होत नाही. पप्पा, मी दाच्या करून बोलतोय, मी उद्यापासून शाळेत जात नसतो.
का रे दादू, का जात नसतो शाळेत? तुला सरांनी हाणले काय?
नाही.
मग का पोरं खवळले काय? काय झालंय?
नाही.
मग का जायना शाळेत?
अहो पप्पा, काय सांगू तुम्हाला, शाळेत एक बी पोरगी नाही, सरच शिकवते, एक पण मॅडम नाही, त्याच्यामुळे मला कर म्हणायचं.
माकडा, ह्याच्यासाठी जातोय रे शाळेत. आता तू घरी ये, तुला चांगला चोपूनच काढतो.
मी आता घरी येत नसतो, चला आता मी कारवाला तिथंच राहत असतो हॉस्टेलवर. बाय बाय, मी चाललो घरी. जो चुकतो तो माणूस, जे चुकत सुधारतो तो देव माणूस, जी कधीच चुकत नाही तो बायकोच्या माहेरकडचा माणूस. ते अवघड असतं बाबा, सांगता बी येत नाही, सहन बी होत नाही.
No, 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 no.
धर मामा तुला कुरकुरे.
दे ना दे. दादू, वजन लय वाढलं रे माझं, कमी करा ते वजन. काय काय औषध
माझ्याकडे एक नंबर आयडिया आहे.
सांग ना मग.
वजन कमी करायचंय काय? लय सोपं आहे. एकदा डावीकडे फिरवायची, एकदा उजवीकडे फिरवायची.
कवा त्याला काय टाइम टेबल असेल ना?
जेव्हा लोक खायला जातात ना तेव्हा मान फिरवायची, जिरवंतच वजन कमी होतंय.
No, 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 no.
काय का दादू, काय बोलतो या?
पप्पा, मला नव्वद टक्के मार्क पडले, तुम्ही काय करता हो?
अरे दादू, तुला नव्वद टक्के मार्क पडले ना, मी तर आनंदाने येडाच होईन.
मला माहिती होतं तुम्ही येडे होताल, त्याच्यामुळे मी नापास झालो.
काय, तू नापास झालाय? तू घरी ये आता, तुला चांगला चोपूनच काढतो माकडा. ये इकडे तू आता.
मी चाललो आता पुण्याला, मी माघारी जात नसतो. हा मा, तुमचे शिक्षण किती झाले हो?
बी ए झाले, बी ए. अख्ख्या गावात टॉपर आहे मी. का रे?
तुम्हाला प्रश्न विचारू का?
अरे एक काय दहा विचार दहा.
मुली सर्वात जास्त काय लावतात?
अरे लय सोपं आहे. मुली फेअरन लावतात, पावडर लावतात, लिपस्टिक लावतात, काजळ लावतात. अरे लय सोपं आहे.
तुमचं उत्तर चुकलंय.
चुकलं? तू सांग की मग.
मुली सर्व जास्त चुना लावतात.
अयो दादू.
Mobile विकत घेतल्यावर आणि लग्न केल्यावर माणसाला एकाच गोष्टीचा राग येतो. अजून थोडं थांबला असतो ना, मग हे भारी मोडे भेटला असता. उगीच लग्न केलं रेवकर नुसतं डोक्याला ताप. बायको मला रोज सांगते. आता मी निघून जातो कुठं, पुण्या मुंबईला, येतच नाही परत मग. नमस्कार मित्रांनो, मी daduchya karamati. आजचा माझा संदेश, जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर माझ्याकडे एक नंबर आयडिया आहे. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर तुम्ही दिवसा झोपा, लगेच झोप येते.
No, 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 no.
नमस्कार मित्रांनो, आज आहे माझा बर्थडे. आता मी ठरवलंय, कोणाला वाईट वाटलं बोलायचं नाही, कोणाला हाणायचं नाही, कोणाला शिवाय द्यायचं नाही. ए, संले, आता जिथं पडली तुझ्या डोक्यातच वांग्या घालून एका तोंडात बुक्क मारली मग तुला. कशाला मध्ये मध्ये येते? इथे येड्या काढतो मी. सगळं लाड केला. आज त्याला एक वर्षांनी पाहिलं, अगदी दिशीच तशीच. मग मी ठरवलं आता विचार करायचं नाही, ह्या पावसाळ्यात जुनी छत्री वापरायची. तुम्हाला काय वाटलं आम्ही छत्रीविषयी बोलतोय? काय रावला का पाहुणं? हॅलो सर, मी daduchya karamati बोलतोय. बापू धुवायची होती, कुठलं साबण वापरू? एखाद्या हिरीत उडी हाणू.